किम निमित्ताने जमलेत बरं? हम्म? किंवा सप्ताह कोणत्या निमित्ताने? तुम्हाला मराठी कळत नाही का? कळते ना, बोलत चला. सप्ताह किम निमित्ताने? हा, नवरात्रीच्या निमित्ताने. खर तर आपल्या हिंदू धर्मामध्ये नजर टाकली तर एक गोष्ट आपल्या लक्षात येईल बरं का, नवरात्र ही पाच प्रकारे साजरी केली जाते. नंबर एक ज्येष्ठ नवरात्र, नंबर दोन वसंत नवरात्र की ज्याला आपण वासंतिक नवरात्र असं म्हणतो, नंबर तीन गो नवरात्र, नंबर चार अश्विन नवरात्र आणि नंबर पाच शारदीय नवरात्र. आपल्या या महाराष्ट्रामध्ये शारदीय नवरात्राला अतिशय महत्त्व दिलेलं आहे. का बरं महत्त्व दिलंय? कारण या शरद ऋतूमध्ये चंद्र अमृताचे काही कण या पृथ्वी लोकावर सोडतो, म्हणून शारदीय नवरात्र उत्सव साजरी करण्याची परंपरा आपल्या या महाराष्ट्रामध्ये आहे. विठ्ठल. मग का बरं नवरात्र साजरी करतात? ऐका, सिंदुरासुर नावाच्या असुराचा जन्म ब्रह्मदेवाच्या श्वासातून झाला. ब्रह्मदेवानं विचारलं, सांग तुला काय पाहिजे? हा म्हणला, माझ्या पोटी असा मुलगा जन्माला यावा की ज्यानं त्रैलोक्यावर विजय प्राप्त करावा, त्रैलोक्यावर त्यानं राज्य करावं. त्यावेळेस ब्रह्मदेव म्हणाले, इथून वनात गेल्यावर जी मादी तुला सर्वप्रथम दिसेल तिच्याशी विवाह केल्यावर असा मुलगा तुला प्राप्त होईल. हा वनामध्ये गेला आणि वनात गेल्यावर याला सर्वप्रथम एक उन्मत्त झालेली म्हैस दिसली. या म्हशीसोबत त्यांना विवाह केला आणि यथाकाल एक मुलगा जन्माला आला. म्हशीपासून जो मुलगा झाला त्याचं नाव महिषासूर ठेवलं. विठ्ठल. असा असणारा महिषासूर ब्रह्मदेवाची तपश्चर्या करू लागला. ब्रह्मदेवानं विचारलं, सांग काय पाहिजे? हा म्हणला, देवा मला मरणच नको. अरे वेड्या, ज्याच्याकडे तू हे मागतोय त्याला तरी मरण कधी चुकलंय का? दुसरं काय तरी माग. हा म्हणला, देवा मला माहितीये स्त्रीकडून कधीच कोणतं विघातक कार्य होऊ शकत नाही, म्हणून माझी अशी इच्छा आहे की माझा मृत्यू स्त्रीकडून व्हावा. ब्रह्मदेवानं वरदान दिलं, अंतर्ध्यान पावले. आता मात्र वर मिळाल्यामुळं हा उन्मत्त झाला, दाही दिशांना त्रास देऊ लागला, स्वर्गावर यानं आक्रमण केलं, ब्राह्मणांचा छळ करू लागला, भगवंताच्या भक्तांचा छळ करू लागला. त्यावेळेस पृथ्वीनं गोमातेचं रूप धारण केलं, ब्रह्मदेवाकडे गेली. वत्सरूपी पृथ्वी ब्रह्मापाशी जाय, नेत्री वाय तोही सांगत असे. बुडविला धर्म अधर्म झाला फार, आता मज भार सोसवेना. काय करावं? तेव्हा तीनही देवतांच्या गुणांपासून आई भगवतीचं प्राकटीकरण झालं. कसं झालं? अनादि निर्गुण प्रगटली भवानी, मोह महिषासुर मर्दनाला गुणी, त्रिविध तापाची करावया धाडणी, भक्ता लागी तू पावसे निर्वाणी. आ आईचा जोगवा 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 मागेन, आईचा जोगवा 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 मागेन. जय हो. क्या बात. आई भगवतीचं प्राकटीकरण झालं. पहा ना किती सुंदर स्वरूप आहे महाराज तिचं. तिचे केस गुडघ्यापर्यंत विस्तारलेले, डोळे रक्ता समान लाल, एका हातामध्ये खडग आहे, एका हातामध्ये वाडगं आहे, त्या वाडग्यामध्ये मदिरा आहे. घोटा घोटानं घोटा घोटानं मदिरा पान ती करते. अशी जगदंबा हिमालयाच्या दाट जंगलामध्ये जाऊन बसलेली आहे. तिचं हे सुंदर असणारं स्वरूप मधुकैटभ नावाच्या असुरांनी बघितलं. वा, जगात असं सौंदर्य हिच्यामध्ये दडलेलं आहे, हिला प्राप्त केलं पाहिजे. काय करावं? महिषासुराकडे गेले. महाराज काय नाही हो तुमच्याकडं, सगळ्या गोष्टी, धन दौलत ऐश्वर्य संपत्ती सगळ्या गोष्टी, फक्त एका गोष्टीची कमी तुमच्याकडे. म्हणे काय? तुमच्याकडे सुंदर असणारी पत्नी नाही. ती पत्नी जर हवी असेल तर ती हिमालयाच्या दाट जंगलामध्ये वसलेली. तो म्हणाला, वाट कसली बघताय, जा तिला घेऊन या. हे दोघं निघाले, आई जगदंबेकडे आले. वा, तुझ्या एवढी सुंदर स्त्री या जगाच्या पाठीवर आम्ही कुठं बघितली नाही, म्हणून आमची अशी इच्छा आहे की आमच्या मालकासोबत तो विवाह करावा. हे ऐकल्यावर जागेवर उठून उभी राहिली आणि म्हणाली, जाऊन सांगा तुमच्या मालकाला, मी त्याच्यासोबतच विवाह करेल की जो माझ्यासोबत युद्ध करेल आणि युद्धामध्ये मला जिंकेल. हे ऐकल्यावर दोघ जण हसू लागले. अगं वेडी, तू एक स्त्री आहेस, आपला नारी आहेस, आणि तुझ्या मुखू तुझ्या मुखातून युद्धाची भाषा शोभत नाही. युद्धाचा विचार सोड, आमच्या मालकासोबत विवाह कर, त्रैलोक्याची पट्टराणी तू होशील. हे ऐकल्यावर विजय समान कडाडली आणि म्हणू लागली, जाऊन सांगा तुमच्या मालकाला मी त्याच्या सोबतच विवाह करेन की जो युद्धामध्ये मला जिंकेल. हे ऐकल्यावर मधु कैटभ म्हणाले, मग आमच्या मालकासोबत युद्ध करायची गरज नाही, आमच्यासोबत तो युद्ध कर. त्यावेळेस आई जगदंबा आणि मधु कैटभ या दोघांमध्ये घनघोर असणारा युद्ध होऊ लागलं. नवरात्रीच्या पहिल्या दिवशी आईनं मधु मारला, दुसऱ्या दिवशी कैटभ मारला. मधु कैटभ मेल्याची बातमी ज्या वेळेस महिषासुराला कळाली, त्याला आवाज दिला, चंड मुंड. दोघं धावत धावत आले, मालक आदेश करा. महिषासूर म्हणाला, त्या सुंदर स्त्रीला जिंकून घेऊन या. हे दोघं निघाले, आई भगवतीकडे आले. पुन्हा दोघांमध्ये घनघोर असणारा युद्ध होऊ लागलं. नवरात्रीच्या तिसऱ्या दिवशी आईनं चंड मारला, चौथ्या दिवशी मुंड मारला. आईनं चंड आणि मुंड मारला म्हणून आईला नवीन नाव मिळालं, चामुंडा. विठ्ठल. यानंतर अनेक अनेक असुर आले, रक्तबीज आला, शंभ निशुंभ बालकड हयग्रीव अनेक अनेक असुर आले. सगळ्यांना आईनं मारून टाकलं, सगळ्यांचा वध आईनं केला. आणि आता एकमेव महिषासूर उरलेला आहे. त्यानं रणांगणामध्ये प्रवेश केला. म्हणू लागला, युद्धाचा विचार सोड, माझ्यासोबत विवाह कर, त्रैलोक्याची पट्टराणी मी तुला करेन. हे ऐकल्यावर ती हसली आणि म्हणू लागली, अरे वेड्या, मला असं वाटतंय माझा पण तू ऐकला नाही. मी आधीच सांगितलंय मी त्याच्या सोबतच विवाह करेन, तीच युद्धामध्ये मला जिंकेल. आणि मग आता आई साहेब जगदंबा आणि महिषासूर या दोघांमध्ये घनघोर असणार युद्ध होणार आहे. ते युद्ध बघण्यासाठी स्वर्गातले देवी देवता येऊ लागले. पृथ्वी थरथर थरथर कापू लागली, विजांचा गडगडाट होऊ लागला, सगळीकडे धुलीकण साचलेले. सगळे देवी देवता आईची शरणागती करताय. आई गिरी नंदिनी नंदित मेदिनी विश्वविनोदिनी नंदनुते गिरिवर विंध्य शिरोधिनी वासिनी विष्णु विलासिनी जिष्णुनुते भगवती केशिती कंठ कुटुंबिनी भूरी कुटुंबिनी भूरी कृते जय जय हे महिषासुरमर्दिनी रम्यकपर्दिनी शैलसुते.
सगळे देवी देवता शरणागती करू लागले आणि मग आता आई जगदंबा आणि महिषासूर या दोघांमध्ये घनघोर असणारं युद्ध होऊ लागलं. दोघं एकमेकांवर अस्त्रशस्त्रांचा प्रहार करू लागले. आईच्या हातामध्ये खडग आहे आणि बघता बघता आई जगदंबेनं महिषासुरावर असा प्रहार केला की त्याचं मुंडक शरीरापासून वेगळं झालं आणि महिषासूर धारातीर्थी पडला. सगळीकडे मांगल्याचं वातावरण झालं. सगळे देवी देवता पुष्पवर्षाव करू लागले. आई जगदंबेचा जय जयकार करू लागले. हे लख पडला प्रकाश दिवट्या मशालीचा, गोंधळाला उभा गोंधळी भवानीचा. हे लख पडला प्रकाश दिवट्या मशालीचा, गोंधळाला उभा गोंधळी भवानीचा. हे मीपणाचा दिमाख तुटला, अंतरंगी आवाज उठला, ऐरणीचा सवाल सुटला या कहाणीचा. हे लख पडला प्रकाश दिवट्या मशालीचा, गोंधळाला उभा गोंधळी भवानीचा. हे लख पडला प्रकाश दिवट्या मशालीचा, गोंधळाला उभा गोंधळी भवानीचा. मग का बरं नवरात्र साजरी करतात? कारण आई जगदंबेनं नऊ दिवस आणि नऊ रात्र महिषासुरासोबत युद्ध केलं आणि दहाव्या दिवशी तिला विजय मिळाला, म्हणून त्या दिवसाला विजयादशमी नाव पडलं. बघा, विजयादशमी या शब्दाला शास्त्रामध्ये अजून एक नाव आहे. कोणतं? काय नाव आहे? दसरा. दसरा म्हणजे काय? दस म्हणजे दहा आणि रा म्हणजे रावण. प्रभू रामचंद्रांनी दहा तोंडाच्या रावणावर विजय मिळवला आणि दहाव्या दिवशी त्याला विजय मिळवला, म्हणून त्या दिवसाला दसरा नाव पडलं. विठ्ठल. बघा, आता दसऱ्याचा विषय निघालाय म्हणून सगळ्यांना आधीच एक ब्रेकिंग न्यूज सांगून देते मी.
दोन तीन चार म्हणजे दोन ऑक्टोबर, तीन ऑक्टोबर आणि चार ऑक्टोबर असे तीन दिवस झी टॉकीजवर संध्याकाळी सहा वाजता मन मंदिरा या यूट्यूब सॉरी या टी व्ही चॅनलवर संध्याकाळी बरोबर सहा वाजता कीर्तन होणार आहे. त्याची शूटिंग आधीच झाली, म्हणून ज्यांना ज्यांना जमेल त्यांनी आवर्जून संध्याकाळी सहा वाजता झी टॉकीजवर कीर्तन अवश्य बघा. विठ्ठल. दसऱ्याची अजून एक व्याख्या सांगते आणि माझ्या अभंगाकडे वळते. दसरा म्हणजे काय? कामक्रोधांचा पसारा, मोहमायनं फुलवला पिसारा, षड विकारांना विसरा आणि पांडुरंग परमात्म्याला स्मरा, तोच आपल्या जीवनातला खरा दसरा. आणि म्हणून या ठिकाणी या नवरात्रीच्या निमित्ताने सुंदर अशा कीर्तनाचं आयोजन केलेलं आहे. म्हणून पुन्हा एकदा वाकचौरे ताईंचा या ठिकाणी म्हणून पूर्वक आभार मानते आणि आपल्या अभंगाकडे वळते. विठ्ठल. पुंडलिक वरदे हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव पंढरीनाथ भगवान, माऊली ज्ञानेश्वर महाराज, जगद्गुरु तुकाराम महाराज, बोलो रे भाई सब संतन, शिवाजी महाराज, धर्मवीर संभाजी महाराज, जगदंबा माता की जय. विठ्ठल विठ्ठल.